Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी झटपट अशी कारल्याची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. कारल्याची भाजी बनवायची योग्य पद्धत आणि अजिबातही कडू कारलं होणार नाही जर तुम्ही या पद्धतीने बनवलं. मुलेसुद्धा खूप आवडीने खातील आणि डब्यासाठी म्हटलं तर खूपच झटपट ही रेसिपी आहे. या पद्धतीने तुम्ही एकदा कारलं नक्कीच करून बघा. तर इथे मी 2 मीडियम आकाराची कारली घेतलेली आहेत. कारली छान कोवळी घ्यायची आहे, जास्त निवार देखील घ्यायची नाहीत आपल्याला. आणि अशा पद्धतीने त्याच्या मधल्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. कारल्याच्या जर मधल्या बिया ठेवल्या तर कारले कडू होण्याची जास्त शक्यता असते, त्याच्यामुळे मधल्या बिया कारल्याच्या नेहमी काढत जा. आणि अशा पद्धतीने बारीक अशा फोडी करून घ्यायच्या आहेत आपल्याला. अशा बारीक फोडी केल्या की डब्यासाठी सुद्धा केली तर अगदी झटपट होते आणि कमी वेळात तयार होते. त्याच्यामुळे कारल्याची भाजी करताना नेहमी अशी बारीक फोडीमध्ये करा, म्हणजे कारलं हे पटकन शिजलं जातं आणि खूपच झटपट होतं. आता ह्या बिया मी इथे काढून घेणार आहे सर्व, आणि सर्व कारली अशा पद्धतीने एकदम बारीक अशी चिरून घेणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व कारली मी चिरून घेतलेली आहेत, एकदम एकसारखी आणि बारीक अशी चिरलेली आहे. आता यामध्ये आपण मीठ घालूया. अशा पद्धतीने जर मीठ घातलं तर त्याला पाणी सुटतं कारल्याला आणि त्याचा कडवटपणा हा अगदी 50% हा निघून जातो. त्याच्यामुळे कारलं करताना नेहमी अशा पद्धतीने तुम्ही देखील मीठ लावा आणि 5 मिनटं 10 मिनटं बाजूला ठेवून द्या. आता कढईमध्ये 3 पळ्या तेल घालून घेतलेलं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल तापलं की यामध्ये 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घालून घेऊया. 1 चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी छान फुलली की 1 चमचा जिरे घालून घ्यायचं आहे आणि एक मीडियम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे तो घालून घेऊया. कांदा इथे एकदम असा बारीक कट करून घेतलेला आहे मी आणि तो इथे घातलेला आहे. या भाजीला आपल्याला कोणतंही वाटण घालायचं नाही आहे आणि खूपच वेगळ्या पद्धतीने खूपच योग्य पद्धतीने ही भाजी आपण तयार करणार आहोत. खूपच झटपट तयार होते. आता कांदा थोडासा परतत आला की आपण यामध्ये टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटोसुद्धा छान फ्राय करून घ्यायचा आहे तेलामध्ये. व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण की यामध्ये आपण एक सिक्रेट पदार्थ देखील घालणार आहोत, त्यामुळे तुमची कारलं देखील अजिबातच कडू होणार नाही आणि मुले देखील खूप आवडीने खातील. त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता टोमॅटो देखील छान इथे फ्राय करून घ्यायचा आहे. टोमॅटो लवकर शिजण्यासाठी आपण इथे थोडंसं मीठ घालून घेऊया, म्हणजे टोमॅटो हा लवकर शिजला जातो.
तर इथे तुम्ही पाहू शकता छान टोमॅटो शिजलेला आहे. आता काही सुके मसाले घालूया. तर इथे मी 1 चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा बेडगी मिरची पावडर, 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि हे मसाले 1 मिनिटभर तेलावरती छान फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर इथे तुम्ही पाहू शकता 1 मिनटं तेलावरती छान फ्राय करून घेतलेले आहेत. आता जे मीठ लावून कारलं ठेवलेलं होतं ते मी स्वच्छ 2 ते 3 पाण्याने छान चोळून असं धुतलेलं आहे. याने कारल्याचा जो कडवटपणा असतो तो संपूर्ण निघला जातो आणि कारलं हे अजिबातच कडू होत नाही. आता छान पिळून पाण्यामधून काढून आपण हे भाजीमध्ये घालणार आहोत आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता भाजी शिजायला थोडंसं पाणी घालूया आणि झाकण ठेवून देऊया. तर इथे डायरेक्ट बंद झाकण ठेवू नका. ह्या झाकणाला एक साईडला होल आहे, त्याच्यामुळे मी ह्या झाकणाचा वापर केलेला आहे. जर तुम्ही स्टीलची ताटली ठेवत असाल तर ती अर्धी उघडी ठेवा. कारलं कधीही झाकून शिजवू नका, नाहीतर कारलं कडू होण्याची शक्यता जास्त असते. आता इथे मी 50% इतपत कारलं शिजून झालेलं आहे आपलं. आता पुन्हा झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनटासाठी एक वाफ काढून घेऊया. व्हिडिओ हा संपूर्ण पहा. आता आपण इथे एक सिक्रेट पदार्थ टाकणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आता पुन्हा कारलं मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. तर इथे मी एक मोठा चमचा गूळ छान किसून घेतलेला आहे किंवा थोडासा बारीक करून घेतलेला आहे, तो यामध्ये घालूया आणि कारलं छान मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने कारल्याच्या भाजीत गूळ घातला की कारलं अजिबातही कडू होत नाही, त्याच्यामुळे तुम्ही देखील नक्कीच घाला. आता वरनं थोडीशी कोथिंबीर घालूया आणि असंच 1 मिनिटभर इथे मी कारलं हे फ्राय करून घेणार आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.